एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कळवण येथील सन 2023-24 या शैक्षणिक वर्षात कामावर असलेल्या रोजंदारी वर्ग 4 कर्मचाऱ्यांना कळवण प्रकल्प कार्यालयानं अद्याप कामावर घेतलं नाही. दिनांक 12 जुलै 2024 रोजी तसंच 18 जुलै रोजी शिष्टमंडळानं भेट घेतली. त्यावेळी दोन्हीही वेळेस सांगण्यात आलं की सन 2023-24च्या शैक्षणिक वर्षात कामावर असलेल्या सर्व रोजंदारी वर्ग 4 कर्मचाऱ्यांना कामावर घेण्यात येईल. परंतु प्रकल्प अधिकारी सांगतात की फक्त 258 रोजंदारी कर्मचाऱ्यांना कामावर घेण्यात येईल, राहिलेल्यांना कामावर घेता येणार नाही. वास्तविक गेल्या म्हणजे 2023-24च्या शैक्षणिक सत्रात एकूण 340 वर्ग 4 रोजंदारी कर्मचाऱ्यांना कामावर घेण्यात आलं होतं. परंतु यंदा मात्र 258 रोजंदारी कर्मचाऱ्यांना कामावर घेणार असल्यानं सुमारे 80पेक्षा जास्त रोजंदारी कर्मचाऱ्यांवर अन्याय होतोय. म्हणून कामावर न घेण्यात आलेले सर्व रोजंदारी वर्ग 4 कर्मचारी कामावर घेईपर्यंत कळवण प्रकल्प कार्यालयासमोर 21 ऑगस्ट 2024 पासून बेमुदत उपोषण करण्यात आलंय.
मी रोहिदास शिंगाडे, वर्ग 4चा कर्मचारी, चतुर्थ श्रेणी, महाराष्ट्र राज्य चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटना यांच्या वतीने मी बोलत आहे. 21 ऑगस्ट 2024पासून आज जवळपास 7 दिवस झालेले आहे आम्हाला उपोषणाला. तर ह्या उपोषणाचा एवढाच मुद्दा आहे की आम्हाला लवकरात लवकर आदेश मिळावा. परंतु आम्ही साहेबांच्या कॅबिनमध्ये जेव्हा बैठकीला गेलो तेव्हा साहेबांचा एकच मुद्दा आहे की मागच्या वेळी जे काय 340 लोक कर्मचाऱ्यांची भरती केली होती त्यापैकी जुन्या आकृतीबंधानुसार 224 कर्मचारी भरण्याचा निर्णय साहेबांनी घेतला आहे. त्यानंतर साहेब असेही बोलले की आकृतीबंधात भलेही 224 कर्मचारी भरण्याचा निर्णय असेल, परंतु मी माझ्या मताने जवळपास 258 कर्मचारी भरण्याचा मी निर्णय घेतला. या अनुषंगाने आम्ही वेळोवेळी बैठक घेतली असताना साहेब ह्याच निर्णयावर ठाम आहे की मागच्या वेळेस जसं आम्हाला बाह्य स्रोताने जसं काय आदेश दिले होते तसेच आम्हाला ह्यावेळीसुद्धा आदेश मिळावे असं साहेबांना आम्ही एक विनंती केली आहे. आमची 12 ऑगस्ट 2024 रोजी आदरणीय महोदया नैना गुड्डे मॅडम यांच्याशी सुद्धा बैठक झालेली होती. त्यांनीसुद्धा सकारात्मक चर्चा करून आदरणीय गुज्जर सर, आदरणीय JP Gavit साहेब आणि आमचे सर्व काही जे काही कर्मचारी होते त्या कर्मचाऱ्यांसोबत आदरणीय महोदया यांनी बैठक घेतली होती. त्या बैठकीमध्ये असं सांगितलं होतं की यांना मागच्या सत्रामध्ये जेवढे काही जे कर्मचारी घेतले होते त्यांना सरसकट आदेश देण्यात यावे अशी विनंती केली होती. त्या त्या मॅडमांचा असा सल्ला होता की ह्या सर्वांना साहेबांना फोन करून सांगितलं होतं की या सर्वांना आदेश देण्यात यावे, परंतु साहेब एकाच निर्णयावर ठाण आहे की मी 258च्या वरती मी पदे भरणार नाही. आणि काल एक प्रेस नोट आली, त्या नोटमध्ये असं सांगितलं की इथं आज जवळपास आम्हाला 7 दिवस झाले, त्या 7 दिवसामध्ये आम्हाला कुठलीही सुरक्षा नाही. इथं महिला भगिनी आहेत, आमचे कर्मचारी आहेत, काही अपंग व्यक्ती आहेत, असे जे काही व्यक्ती आहेत या व्यक्तींनासुद्धा कुठलंही प्रोटेक्शन नाही, कुठल्याही दवाखान्याच्या सुखसुविधा नाही, चहा पाण्याची नाही, पाण्याचीसुद्धा व्यवस्था नाही किंवा कुठल्याही आम्ही जे काही राहतो हे आम्ही जे पाल ठोकलं हे पाल आमच्या स्वखर्चाने ठोकलेलं आहे, तरी प्रशासन आमची कुठलीही दखल घेत नाही. तर आमच्या वर्ग 4च्या कर्मचाऱ्यांच्या वतीने आम्ही प्रशासनाला विनंती करतो की आमच्याकडे लक्ष द्यावा, आमच्या जे काही मागण्या आहेत त्या लवकरच पूर्ण व्हाव्यात, हीच आमची विनंती आहे. धन्यवाद.
या उपोषणात किसन गुजर, किरण गांगुर्डे, दुर्गेश चौधरी, भारती ठाकरे, शिला भुसारे, ढवळीबाई शिंदे, योगिता गवळी, सारिका गोसावी, प्रकाश जाधव, विनायक जाधव आदी उपस्थित होते. Prakash Baste, हॅलो नाशिक, कळवण.